ओके.
तुम्हाला हे जर असा स्टिकर असेल तर घ्या, प्राइस किती पण असू दे, पण RS मध्ये आहे पूर्ण शूज. ज्याची ऑर्डर असेल त्याला ऑर्डरवर भेटतो शूज. पहिले याचा रेट होता 2000 रुपये.
ओके.
दादा जी दादाची व्हिडिओ बघून येईल त्याच्यासाठी फक्त 1500 रुपयाला असणार आहे.
इरॉस टेलरकडे आहे मी आणि इकडे पाहू शकता माझी पॅन्ट जवळजवळ 2 महिने रखडवली शेटनी
ही डेअरी मिल्क, ही आईस्क्रीम,
आईस्क्रीम. आणि आता ठेवतोय आम्ही मँग स्टार्ट केला.
मँगो.
होय अम्मा मीर. तर मंडळी नमस्कार, सुप्रभात, जय श्रीराम, जय बजरंगबली. तर मंडळी बघा सकाळची वेळ आहे आणि आता वाजले म्हणजे 10:45. आता सर्व फ्रेश वगैरे झालेलं, आंघोळ करून परी आज जवळजवळ सकाळी कितीला परी उठली?
सकाळी 6 वाजता.
6. मिहीर कुठला शॉप माहिती आहे का तुला?
Pen shopping.
कुठला
Pen shopping पेनला राजू पोटे मार्ग.
भेटते का चांगला?
हो, मी इंस्टाग्रामला बघितलेला.
राजू पोटे मार्गला आहे काय पेन शॉप? वाशीची जत्रामधनं ड्रोन घेत होता, त्याची जाम इच्छा होती. त्याला बोललो वाशीच्या यात्रेतनं नको, पण पेनमध्ये किंवा नवी मुंबईमध्ये कुठेतरी चांगला भेटेल ना तिथे जा.
मी सांगू सकाळी सकाळी म्हणजे तो जीतवरती चढलेला. आपण कसं तो इलेक्शनसाठी लढतो
क्या बात कर रहे रे बाबा.
हां
तसा तो हे लढलेला, मला ड्रोन पाहिजे. काय ते 4 का 5 वाजलेले संध्याकाळचे, तेव्हा पण तो बोलत होता. तेव्हा मामाला हे कॉल आला आणि बोलत होता याला ड्रोन पाहिजे. तेव्हा मामा बोला आता नको सध्या, यात्रेतला ड्रोन चांगला नसतो, म्हणून आत्ता असं ड्रोन आणायला. त्या ड्रोनचा तुम्हाला सगळी माहिती भेटेल, कारण की मी घरी थांबते आईची मदत करायला.
हां, आणि आम्ही चाललो होतो आता ड्रोन आणायला.
हे बघा, हे चाललेले आहेत आता.
हां
बाय बाय. अरे माझी सँडल.
सॉक दे, सॉक दे.
हे बघा याची शायनिंगची बुट. जेवायला आहे कटले फ्राय आहे, कटले फ्राय दाखव. याच्यात काय बनवलंस दाखव.
त्याच्यात पण कालवण केलं. घे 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 आधी.
हे बघा भारी नाही का? हा बघा परफ्यूम वाला. हे केस पण ब्रँडेड आहेत काय?
हां मोठा बघ, हे बघ 45 अंश सेल्सिअस तापमान, सकाळचे वाजले जेमतेम 11:30.
किती रुपयाची?
एवढी गरमी आणि असल्या कडाक्याच्या उन्हामध्ये आज पेनला ड्रोन आणायला चालू. मंडळी बघितलं तर आता राजू पोटे मार्ग आहे ना, तिथे आलेलो आहेत बघा. हा राजू पोटे मार्ग आहे, जस्ट इकोमधनं उतरलेलो आहोत. आणि इथूनच कुठेतरी मेर आहे ना, इथूनच स्ट्रेट कुठेतरी पुढं आहे, तर जाऊया आता बघू. ए वाकट्या कशा आहेत रे वाकट्या? 180 रुपये पाव, 8 हात तर 720 रुपये किलो. एवढा महाग? नक्की ना, काय चुकून सांगितलंस? 180 रुपये. ठीक आहे. हे बघ, सुकी मच्छी पाहिजे असेल तर येऊ शकता, म्हणून एक दिवशी आपण ब्लॉग यांचा. मावशी कसा आहे आंब्याचा वाटा? किती? 50 रुपये. किती आहे ते वाटण?
50 रुपये वाटा आहे आपलं. तुम्ही पारलेला आहे काय विकत आणलं कोणशी? ना सार्वजनिक कॉलेजच्या दिशेने येताना आणि समोरच तुम्हाला दिसते बघा हा पेन शॉप, गायकर चिकन सेंटरच्या बाजूला. आणि त्याच्यातनंच आपल्याला आज मिहीरला ड्रोन घ्यायचा आहे. जाऊया. काय घेतलात? काय घेतलात काय आता तुम्ही?
चप्पल घेतली त्याने.
आहे काय क्वालिटी? मग पुमाची चप्पल घेतली. कितीला पडली चप्पल?
700 रुपये.
700 रुपये. बघा छोटासाच गाल आहे, पेन शॉप आहे आणि खूप फेमस आहे. खूप रील्स वगैरे येतात. मला वाटतं मिहीर रील्स बघूनच आलेलं आहे इथं. मग नाव काय तुझं?
दीपेश पाटील.
दीपेश पाटील, आपला आगरी भाऊ आहे. आणि मला मी ऐकलं म्हणजे इथून ड्रोन पण भेटतात.
हो, भेटतात ना ड्रोन.
हे बघा 4K.
हां, 4K मध्ये ड्रोन आहे. 4K मध्ये ड्रोन येतोय. त्याला एक पुढे कॅमेरा आहे आणि एक मागे सुद्धा कॅमेरा, ड्युएल कॅमेरा ड्रोन आहे.
ओके,
त्याच्याबरोबर डबल बॅटरी भेटते, एक्स्ट्रा गार्ड वगैरे भेटतं, चार्जिंगला पिन येतं आणि एक्स्ट्रा बॅटरी सुद्धा येते यासोबत.
याची काय वॉरंटी विरंटी आहे काय?
ते वॉरंटी आपल्या हातावर आहे, कारण ते असे
ते वापरायचं कसं काय मला पण एक्झॅक्ट माहित नाही. आता हा याची जाम इच्छा आहे ड्रोन जवळजवळ वाशीच्या यात्रेपासून ड्रोन करतोय. वापरता येईल काय ड्रोन? काय असेल, काय रेंज काय असेल याची?
याची प्राईज ना, प्राईज याच्यात आपल्याकडे 1500 रुपयापासून चालू आहे. क्वालिटी घेशील तशी आहे याच्यात.
ओके,
कसं 1500वाला आता आपण आणत नाही, कारण ते थोडा प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे थोडासा क्वालिटीमध्ये आणलं आहे.
हां
कस्टमर कसं क्वालिटी दिसेल तसा पैसा भरतोय कस्टमर.
ओके.
ऑन करून मी दाखवतो तुला.
सर्व भेटते का तुझ्या कपड्यांपासून?
हो, कपड्यापासून सर्व भेटते ते पाहिजे असेल. गोप्रो सुद्धा आता नवीन आलेला आहे हेल्मेटला लावासाठी आणि फुल्ली वॉटरप्रूफ आहे.
अरे वा,
HD मध्ये ऑनलाईन प्राईस त्याची 3,000 ते 3,500 रुपये आहे. तुम्हाला त्याच्यापेक्षा अर्धी किंमत भेटेल.
वॉटरप्रूफ आहे ना?
हो, फुल वॉटरप्रूफ आहे आणि ॲसेसरी पण खूप आहे त्याच्या आतमध्ये.
ओके ओके ओके. उलटा केला की स्टॉप होतं काय?
हां, उलटा केला स्टॉप होत आहे.
स्टेबल आहे का?
स्टेबल पण आहे. स्टेबल आपल्या हातावर इथे जरा एवढा कंट्रोल करायला भेटत नाही मला.
बऱ्यापैकी आहे, म्हणजे एवढं पण खराब नाही. पण ती जास्त उडल्यानंतर कसं काय 100 मीटर गेल्यावर ही क्वालिटी देईल काय? थोडी कमी होईल.
वर उडवल्याशिवाय समजणार ना ते.
हां, ती वरती उडवायला पाहिजे ॲक्च्युली. वरती उडवून आपल्याला परफेक्ट क्वालिटी समजू शकते. पण बऱ्यापैकी आहे.
ह्या प्राइस मध्ये ठीक आहे माझ्या मते तर क्वालिटी.
हा, परफेक्ट. या प्राईसमध्ये आपली प्राईस पण तेवढी कमी आहे आणि एवढ्या कमी प्राईसमध्ये क्वालिटी जबरदस्त आहे. आणि मगातपासून बघितलं ना तर खूप सारे कस्टमर इथे येतात बघा.
कुठल्या नाही नाही. हा, आणि लेडीजसाठी पण स्पेशलिस्ट वॉच आपल्याकडे अवेलेबल असतात.
सर्व इथे भेटतं बघा.
हे बघा, डायमंड असतं कसं आहे माहिती आहे, मार्केटवर असतं, त्याच्यामुळे मार्केट जो रेट असेल तसंच हा मार्केट कधी पण तुटतं, कधी पण वाढतं, त्याच्यामुळे हे आपण मार्केट प्रमाणे चालायला लागतं.
ओके ओके. हा कसा आहे जनरेशन 9 स्मार्ट वॉच कसा आहे तुझा?
जनरेशन 9 हा आहे ना ओजी मध्ये, हा आहे ना तुम्हाला आता तरी 1400 मध्ये सेम बॉक्स, हा सेम बॉक्स मध्ये रेड स्टिकर असं रेड मध्ये पूर्ण सेम, तो तुम्हाला 1000 रुपयांनी भेटेल.
हां. ओके ओके
पण तो घेऊन मतलब नाही, त्याचे कारण काय माहिती आहे, स्टिकर ते चार्जिंगला लावता लावता सुद्धा जातात वॉच, मग त्या घेऊन मतलब नाही, त्याच्यामुळे आपण ते वॉच आणत नाही.
ओके.
आताच सांगतो ते स्टिकर असेल ना ह्याच्यावरती पीस चालेल तो, पण कधी पण तुम्हाला हे होईल, तो डेट होऊ शकतो.
रेड कलरचा स्टिकर.
पूर्ण बॉक्स वगैरे सेम आहे, त्याच्यावर रेड स्टिकर असतं.
ओके.
रेड स्टिकरवाला कृपया कोणी पण घेऊ नका वॉच, कारण त्याचा मतलब नाही. पैसे कमी भरशील तुम्ही आणि तिथं फसले जाशील तुम्ही. याच्यामध्ये पण क्वालिटी येतात, जो विकतं त्यालाच माहिती असतं. हो, तर याच्या आतमध्ये पिंक मध्ये आहे तुम्हाला हे. जर असं स्टिकर असेल तर घ्या, प्राइस किती पण असू दे, पण कसं आहे तुम्हाला चीज आहे ती जेन्युइन भेटेल.
हो.
जेन 9 तो मॅक्समध्ये नाव येतं त्याचा, त्याचं काही एवढं व्हॅल्यू पण घेऊन पण अर्थ नाही.
ओके.
ते असं तुम्हाला प्रत्येक शॉपवाला सांगू शकत नाही, कारण प्रत्येक शॉपवाला कमवायचं आहे, पण आपण माणसं कमवले आहेत, त्याच्यामुळे आपण प्रोजेक्टर पण आहे, LED projector आहे.
नक्कीच नक्कीच.
जरी पण कोणाच्या घरात TV नसेल, फक्त फोन असेल ना फोन, तर फोनवर तुम्ही प्रोजेक्टर हा लावू शकता पूर्ण.
हो. हा कसा आहे प्रोजेक्टरची प्राइस काय तरी? म्हणजे मोठी स्क्रीन, किती स्क्रीन मोठी लागू शकते तरी याच्यावर?
प्रोजेक्टरची तुम्हाला इथून हा पूर्ण असं दिसू शकते एवढे इथे.
ओके.
एका फॅमिलीसाठी खूप आहे मॅच बघायसाठी. बरोबर, प्रोजेक्टर आहे इथे, कॅमेरा आहे प्रोजेक्टरचा, इथे पिन पूर्ण हे आहे ॲसेसरी.
ओके, जबरदस्त प्रोजेक्टर आहे.
तर पहिले याचा रेट होता 2000 रुपये.
ओके.
दादा जी दादाची व्हिडिओ बघून येईल त्याच्यासाठी फक्त 1500 रुपयाला असणार आहे ड्रोन, हा प्रोजेक्टर.
हा प्रोजेक्टर फक्त 1500 मध्ये प्रोजेक्टर तुम्हाला इथे भेटतंय.
प्रोजेक्टर 1500 रुपयामध्ये भेटेल तुम्हाला. हवा असेल तर घेऊन जा शॉपला.
नक्कीच नक्कीच व्हिजिट द्या. सर्व तुम्हाला म्हणजे प्रोजेक्टर पासून वॉच, हा रील्स पण टाकलेले आहेत पेन शॉपिंग म्हणून इंस्टाग्रामला आहे बघा, पेन शॉपिंग.
आपण यांचे पोस्ट पण केलेले आहेत.
आणि याच्यात तुम्हाला सर्व डिटेल्समध्ये सर्व तुम्हाला भेटून जाईल. कपड्यापासून वॉचपासून बघा, विविध प्रकारचे वॉच, एअरबड्स. हे बघा प्रोजेक्टरची इथं मगाशी आता दाखवलं तिचे रील्स बघा. शर्ट वगैरे पॅन्ट कसे आहेत
आपलं घेशील तसं आहे कपडा. तर उद्या जो स्टॉक असणार नाही तो ऑफरचा स्टॉक येणार आहे, खूप असा स्टॉक मागवलेला आहे.
दाखव. उद्या येणार आहे.
उद्या स्टॉक भरपूर येणार आहे.
कसे काय रेंज असेल तर जीन्स काय तुझी तर रेंजला आहे?
ते जीन्स आपण थोडा जीन्समध्ये थोडा आपण क्वालिटी ठेवतो, मिनिमम 700 रुपयापासून चालू आहे, कारण प्रॉब्लेम नाही आला पाहिजे.
स्टार्ट होते 700 पासून स्टार्ट.
कपड्यामध्ये पूर्ण क्वालिटीमध्येच कपड्यांचं काम करतो आपण. फॅन्सी वगैरे शर्ट तुम्हाला भेटेल पूर्ण, होऊ शकता अशा प्रकारे शर्ट आपल्या शॉपला व्हिजिट करा तुम्ही फक्त.
ओके, नक्कीच क्वालिटीवाला माल दिसते सर्व बघा.
तुम्हाला खूप छान छान असे कपडे भेटतील आपल्या शॉपला बघायला, पाहू शकता तुम्ही.
हा शर्ट पण भारी वाटते बघा, एक नंबर लुक शर्ट वाटते,
जसं पाहिजे तसं डिझाईन, ज्याला फॅन्सी पाहिजे त्याला फॅन्सी सुद्धा भेटेल शर्ट.
जबरदस्त फॅन्सी.
आणि ज्याला ब्रँडमध्ये जर पुमाचे वगैरे टी शर्ट पाहिजे असेल त्या सुद्धा भेटेल आपल्या इथे. बघू शकता पूर्ण ब्रँडिंग आहे, प्रॉपर प्रॉपर मेन्शन आहे डिटेल आतमध्ये पण, प्रॉपर आतमध्ये डिटेल आहे.
सर्व ब्रँडेड माल आहे सर्व. पुमा. ती ही टी शर्ट आहे का काय वरती समोर टॉपला दिसते बघ, शर्ट आहे तो.
नाही नाही, शर्ट आहे तो.
दादा, गाव कुठलं तुझा?
जिते गाव जिते.
जिते.
हा
देव माझा मसोबा रावे विवेकर, म्हणजे आपली सर्व गावाकडची मंडळी इथेच येत असतात.
हा, आपले पहिला जुन्या शॉप पासून सगळे कस्टमर आहेत ते इथे भरपूर असे कस्टमर आहेत.
जुना शॉप कुठं होता आपला?
जित्याला होता पहिला शॉप, आता इथे येऊन आपला एक वर्ष झालाय जवळजवळ.
ओके.
तर खूप चांगला रिस्पॉन्स आहे, कस्टमरने खूप असं सपोर्ट केला, खूप म्हणजे खूपच जास्त सपोर्ट केला आहे.
कसा तू काय रिस्पॉन्स कसा वाटते कस्टमरचा? नक्कीच. आणि असा सपोर्ट आता तुम्ही सर्वांनी चालू ठेवा, कारण की बघा जेन्युइन पर्सन आहे, आपला माणूस आहे, पेनचा आग्री आहे आणि आपल्या माणसाला नक्कीच सपोर्ट करा.
ऑफरला आपले वॉच ॲसेसरी ऑफरला खूप सपोर्ट असतो कस्टमरचा. ऑफर जेव्हा लावतो तेव्हा कस्टमरची गर्दीच गर्दी असते.
ते ऑफर फक्त रील्सवर समजणार की कसे असे दुसऱ्या पण पर्याय काय ऑफर समजण्याचा?
नाही, आपला व्हॉट्सअप नंबर पण आहे, ते तुम्हाला मी देतो दादाकडे.
ओके, म्हणजे तो ग्रुप आहे तुमचा, त्याच्यावर तुम्ही टाकता.
हां, ग्रुप पण आहे. हां, ग्रुप पण आहे बघा. ग्रुपला पण आपल्या 1000+ लोक जॉईन आहेत आपल्या ग्रुपला. पेन शॉपिंग ग्रुप आहे, तर याच्यामध्ये लिंक सुद्धा आहे.
ओके, म्हणजे नवीन काय असेल कुठला प्रोडक्ट आला की तुम्ही लगेच त्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकता.
हां, 1021 लोक ॲड आहेत आपल्या ग्रुपला.
ओके.
पूर्ण हे लोकांची ॲड लिस्ट आहे. याच्यामध्ये जो काही नवीन ॲसेसरी आहे ना पूर्ण टाकतो मी याच्यात. आणि पहिला अपडेट हा व्हॉट्सअपला जातो आपला, त्याच्यानंतर इन्स्टाला.
ओके. हा.
आता हे याच्या आधी मी हे आजच व्हिडिओ बनवले आहे, नवीन स्टॉक आणलेला मी ते व्हॉट्सअपला टाकून ते पहिला सॉल्ड आउट केलेला आहे.
ओके.
हा नवीन स्टॉक आणलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही आता मी ही व्हिडिओ इन्स्टा सुद्धा टाकणार आहे, तर पटापट तुम्ही व्हिजिट करायला सुद्धा दिसणार आहे कॅमेऱ्याला.
नक्कीच जरा. किती डीपीची वॉटर कॅपॅसिटी किती डीप आहे खाली?
वॉटर कॅपॅसिटी पूर्ण ही गाड आहे ना, मग तुम्ही किती पण नेऊ शकता ती, त्याला काही टेन्शन नाही तुम्हाला.
ओके.
हे वॉटर कॅपॅसिटीला दाखवतो तेव्हा हे ऑन आहे.
हा,
आता सध्या खूप कमी क्लॅरिटी दिसतं कारण ते त्याच्या आतमध्ये सेटिंग नाही.
सेटिंग केली नसेल. नाही नाही, हा ना ना, बरोबर बरोबर.
हे बघ, हे नवीन आहे ना, नवीन आहे ना, तर स्क्रीन गार्ड वगैरे पूर्ण आहे.
गार्ड लावलेला आहे, स्क्रीन गार्ड लावलेला आहे, त्यामुळे तो क्लिअरिटी नाही.
4K अल्ट्रामध्ये आहे. आणि याच्यासोबत ना ॲसेसरी पण खूप आलेले आहे. याला हेल्मेटला सुद्धा तुम्ही यूज करू शकता, हेल्मेट वगैरे पूर्ण ॲसेसरी आहे.
ते हेल्मेटचे ॲसेसरी सर्व सेट आहे का याच्यात?
हा, हे बघ, याचा सेटअप आहे. आणि तुम्हाला हे दिलेलं आहे ना मेनूमध्ये पूर्ण दाखवलं हेल्मेटला लावायचं वगैरे. बघा, ज्याला कोणाला जर ट्रॅव्हलिंग करायला लागतो ना जास्तीत जास्त, त्यांनी घेऊन जा, खूप चांगलं आहे.
ओके. मोटो व्लॉगसाठी एक नंबर आहे.
हा, मी नवीन आहे त्याच्यामुळे दादाला एक दाखवायसाठी मी काढलेला आहे पीस.
नक्कीच. ते काय सांगणार तुम्ही, काय नाही आलेलात? हा का असंच येतं व्हिजिट करायला मित्राच्या इथे?
घालायला लावा लागलो.
घड्याल बघा. तू काय काय नाही याच्या बरोबर आलेलं आहे.
मी काय नाही. तुम्हाला ब्रँडेड शूज ऑर्डरवर पाहिजे असतील, हा ब्रँडेड शूज, ओनली ब्रँड, हा ब्रँडमध्ये शूज आपल्याकडे भेटतात.
शूज पण आहेत. अरे दाखव. ओके.
हो, चालेल. ते त्या पिशवीतून येतो ऑर्डर.
पुमा तो नवीन स्टॉक पण आलाय.
आणि
ती वरची व्हाईट वाली, व्हाईट वाली, व्हाईट काढ बघा पुमाचा.
हा. जरी कोणाला ऑर्डर ह्या पहिले आपल्याकडे अवेलेबल होता, पण बजेटमध्ये जे असतील ते तेच घेऊन जातात का, सर्वांचंच बजेट नसतं तेवढा.
नक्कीच नक्कीच.
बघू शकता RS मध्ये आहे पूर्ण शूज. ज्याची ऑर्डर असेल त्याला ऑर्डरवर भेटतो शूज. एक दिवस सांगायचे, दुसऱ्या दिवशी तुम्हाला शूज.
ऑनलाईन ऑर्डर कशी काय तुझी, काय ती व्हॉट्सअपलाच काय की कसं?
हां, ऑनलाईन ऑर्डर व्हॉट्सअपला मेसेज वगैरे करा, मेसेज सर्वांचे बघतो. क्वालिटी 7 क्वालिटीमध्ये भेटतात शूज.
ओके.
जे पण असेल तुमची रिक्वायरमेंट, जॉर्डनचे शूज बोला, सर्व जॉर्डन बोल, एअर नायकी बोल, सगळं बोल, एअरफोर्स बोल, कुठले पण बोलतो तुला शूज भेटेल.
पुमा ब्रँडेड ठेवतोस की दुसरा पण आणखी कुठला असतो? जबरदस्त शूज आहे. वरचे जर बघितले तर एकदम स्मूथ वाटते आणि एकदम कम्फर्ट.
आणि तुम्हाला नक्कीच दुसऱ्या शॉपपेक्षा मी कमी रेटमध्ये देईल, 100% कमी रेट. यात्रा असल्यानंतर शूजच्या ऑर्डर खूप असतात माझ्याकडे.
ओके, म्हणजे
आणि जो आता माल येईल ना जॅक अँड जीन्स मध्ये वगैरे, टी शर्टचा वगैरे सगळा ओरिजिनल स्टॉक असणार आहे. आणि त्यांची प्राइस फक्त 300 ते 350 रुपये असणार आहे. तो स्टॉक येईल उद्या आपल्याकडे. त्याच्यानंतर ऑफरला, त्याच्यानंतर तू शॉपला गर्दी बघ, गर्दीच गर्दी असणार.
नक्कीच कधीतरी पुन्हा एकदा मी तुम्हाला काय पाहिजे असेल तर सर्व ऑलराऊंडर असा शॉप आहे. कपड्यांपासून watch, earbuds, camera, GoPro type camera पण भेटतंय, लेडीज वॉच वगैरे सर्व, प्रोजेक्टर सर्व तुम्हाला इथे भेटून जाईल. सुरुवातीला इथे गायकर जिम होती बघा, गायकर चिकन सेंटर, आणि याच्या बाजूलाच हा पेन शॉप आहे आणि सर्व तुम्हाला पाहिजे ते या शॉपमधून भेटून जाईल. आणि आम्ही आज घेतले ते म्हणजे ड्रोन घेतलाय बघा,
हे आंबा हरी घे, Special घे भारी.
4K drone. व्यवस्थित आम्हाला मार्जिन रेंट मध्ये भेटलाय. तुम्ही पण इथे व्हिजिट नक्की द्या जर तुम्हाला ड्रोन, वॉच, प्रोजेक्टर वगैरे, कॅमेरा वगैरे काही घ्यायचा असेल तर नक्कीच या शॉपला व्हिजिट द्या. समोर आंबेवाला दादा दिसतोय. दादा काय आंबा कसा आहे?
या हो तुम्ही.
आम्ही घेऊ पण तू काय दिलास व्यवस्थित तर घेऊ. दादा पण मागाशी विचारत होता चॅनलचं नाव आणि दादा इथं बाहेर आंबा विकताना दिसला तर बोलू घेऊया दादाकडनं आंबे.
हे आंबा हरी घे, स्पेशल घे भारी. बिंदास तुम्ही या हो, पुन्हा घ्यायला याल.
मीर घे म्हणजे एकविराला.
आमचा मोठा भाऊ आहे दर्शन कोहली, असे त्यांचे 35 गाड्या फिरतील असतात, 10 गाले आहेत. हा
ओके, म्हणजे फ्रूटच्या मोस्ट ऑफ गाडी आपल्या जाईल.
हा फ्रूट भाजी वगैरे.
ओके बघा दादाकडनं 100 रुपयाचं 1 किलो दादाने दिलं लमसम मध्ये. नंतर आपल्याला 1 किलो आंबा घेतलाय. या घरी व्हिजिट द्यायची असेल दादाच्या इथनं आंबा वगैरे घ्यायचा असेल इथून बघा, सर्व फ्रूटच्या गाड्या दादाच्याच आहेत.
हे आंबे भारी.
Thank you दादा. जस्ट आता आंबे घेतलेत आणि इकडं राजू पोटे मार्ग वरून रिटर्न होत होतो आणि मोटरची कवर माझी जरा डल झालेली आहे बघा, म्हणजे ट्रान्सफर कवर आहे, व्हाईट पडलेलं आहे. तर हा या दादाकडनं कवर घेते, जरा बसव याला कवर. ओके बघा नवीन एकदम ब्रँडेड त्यांनी कवर लावलेले आहे. नाव का रिजवा? रिजवान. राजू पोटे मार्गच्या बाजूलाच आहे. 100 रुपयाला कवर मोटरोला. आता जरा थोडा टाकाटक वाटते. ओके ठीक आहे, thank you. झाला इरॉस टेलरकडे आहे मी आणि इकडे पाहू शकता माझी पॅन्ट जवळजवळ 2 महिने रखडवली शेटनी. म्हणजे यांना हलक्यात घेतला ना की असं करतात हो. ठीक आहे जाऊ ना साहेब, एकदम अच्छे टाकाटक बनाव. हा काय बोलणार, जवळजवळ 1 महिना झाला माझी पॅन्ट देतो शेट. म्हणजे काय कारण काय एवढे लोड? ओके ठीक आहे चला. नाही नाही करा आता संध्याकाळी नका, पण व्यवस्थित करा, उद्या दिली तरी चालेल, पण ती व्यवस्थित पॅन्ट शिवा. ओके ठीक आहे. बघा जवळजवळ 42 ते 45 अंश सेल्सिअस तापमान आहे, कडाक्याचा ऊन आहे, पाऊस अधूनमधून पडतोय, वादलं येत आहेत, उष्णतेच्या लाटी येतात. मीर काय पिणार?
ऍपल.
ऍपल. 2 ऍपल कर दादा.
ॲपल फ्लेवर आणि बर्फाचा तडका, मिहीर उन्हात भडका. ये मिहीर, कसं आहे? मस्त आहे काय?
हो.
आज खास ड्रोन घ्यायला आला होतो आणि ड्रोन घेतला त्याला. काय शेट, काय काय बोलणार तुम्ही? काय वाटतं तुम्हाला ड्रोन बद्दल?
ड्रोनबद्दल चांगलं आहे आणि आपल्या पालखीला घे, उत्सवाला घे, अतिशय चांगलं आहे हो.
चल पॅक कर चल.
ओके.
आतापर्यंत तुम्ही इकोच उडवल्यात, आता ड्रोन उडवा.
हा, ओके ओके.
आमचा इको ड्रायव्हर ड्रोन बघून फुल खुश झालाय.
पण तुम्ही आम्हाला द्यायला पाहिजे, आम्ही भूकच होतो का?
म्हणजे आता हनुमान जयंती वगैरेचे शूटिंग करायला बोलतो एक नंबर. पण तो जाईल ड्रोन ओढांग गेला दीपक. आपण वेगळा ड्रोन घेऊ स्पेशल.
नाही नाही, ते आपल्या कानुव्याला उडवायला घेतलं तर बरं होईल हो.
कानोब्याला ए येशील नाही कानोब्याला उडवायला?
मी
हो
हा
उडवणार.
येईल. कॅडबरी नाही हो भेटली बरी.
माझे ड्रोन दाखव, ड्रोन दाखव.
कॅडबरी नाही भेटली. ड्रोन दाखवतो पण कॅडबरी नाही भेटली.
नीट नीट आहे, जास्त उडवते नको. ठोकला ठोकला
हो, थांब ते गार्ड लावतो.
बघ, पहिला ठोकला, आले आले ड्रोन ठोकला. तर काय बोलशील सांग?
मी चालवत होतो.
8 दिवस तरी टिकव बाबा.
हो हो, पहिले गार्ड लावतो.
मीर बस झालं. ए बाबा चल पॅक कर.
मामा मला काय आणलास? त्याला आणलास, मला काय
तुला काय आणू? ये तुला कॅडबरी आणली, घे कॅडबरी.
कॅडबरी?
घे हा घे, खाशील?
हो
अरे का हे घे मँगो कर माझ्या.
दोनच,
हे घे खजूर घे,
तीनच.
हे घे कॅडबरी डेअरी मिल्क ब्रँडेड.
हात भर गया पुरा.
अजून काय देऊ?
हा आमचा फ्रीज, हा केलं ओपन. पहिले ह्याच्यात टाकला ही डेअरी मिल्क, ही आईस्क्रीम,
आईस्क्रीम. चल आणि आता ठेवतोय आम्ही मँगो.
मँगो. आता हे दोन मँगो कापून खाईन. कॉंग्रॅच्युलेशन दादा, ड्रोनची खुशीमध्ये. Very good.
धन्यवाद.
संध्याकाळची वेळ आहे आणि आता वाजलेत ते म्हणजे 4:30. आणि बघा इथे गँग आलेली आहे ती म्हणजे खास ड्रोन उडवायला. तर मगाशी आपण जो ड्रोन आणलाय नेण्यासाठी, पण रिस्क थोडा मला वाटते कारण की वारा जाम सुटलेला आहे ना मिहीर.
मी कंट्रोल करते.
पहिली सक्सेसफुल ट्रायल इथे ड्रोनची चालू आहे, ते म्हणजे शेतामध्ये गौरवी आणि मिहीर. गेला. यास, सक्सेसफुल एक्सपेरिमेंट सक्सेसफुल झालेला. इकडे घे ना जरा, इकडून फिरव ना तर अण्णांच्यातलं घे, अण्णांच्यातलं सीन घेशील. रेकॉर्डिंग
रेकॉर्डिंगच नाही दिस.
रेकॉर्डिंग दिसत ना जरा वरती गेलं.
त्याचा वायफायचे हे होते वाटतं.
हा वायफाय नेटवर्क डिस्कनेक्ट होते. ड्रोन उडवायला आलो होतो पण वाऱ्याचा वेग, हा वाऱ्याचा वेग एवढा आहे ना की ड्रोन 2-3 वेळा क्रॅश झाला.
क्रॅश झाला.
त्यामुळं आता जरा मिहीरचं समाधान म्हणजे मिहीरला ऐकूनच पटत नाही की बाबा त्याला बोलू वारा आहे, वारा नको, आपला ड्रोन साधा आहे, वारा नसेल तेव्हा ड्रोन उडवायला खरी मजा येईल, एकदम शांत वातावरणात.
उद्या सकाळी. म्हणजे उद्या सकाळी.
पण त्याच्या मनाची शांती होत नव्हती, मनाची शांती केली, त्याला हाणला ड्रोन, शांती झाली ना.
हो.
चला आता जाऊया घरी आणि उद्या जमला तर नवीन ब्लॉग. इकडची आणा शेती बघायची परीला, नाही परी हैराण केलंय मला मामा, आपली शेता कुठं कुठं आहेत दाखव, शेता कुठं कुठं आहेत दाखव. परत बोलतोय सिडकोवाले नेली आपली शेतात बघायला भेटणार नाही. ठीक आहे चल बोलू उद्या सकाळी तुला सर्व शेतं दाखवतो आणि फिशिंग पण आपण करू उद्या. तर आज इथेच रजा घेऊया. Take care, bye bye.
Bye bye.
Ekvira माते की Channel subscribe.
Subscribe. Jai. Like, share and subscribe.
चला बाय.